नमस्कार मंडळी, Krishvi's vlog या आपल्या चॅनलवरती आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. कधी आपल्याला असं जाणवलं आहे का की आता शरीरामध्ये आधीसारखी आपल्या ताकद उरलेली नाही? सकाळी उठताच थकवा वाटतो, हातपायामध्ये ऊर्जा नसते आणि भूकसुद्धा लागत नाही. जर तुमचं वय 60च्या पुढे असेल आणि तुमच्या अशा तक्रारी जर असतील तर त्या तुम्हाला खूप सामान्य वाटू शकतात, पण सामान्य वाटणं आणि नैसर्गिक असणं यात मोठा फरक असतो. जेव्हा शरीर हळूहळू थकवा, अशक्तपणा, बद्धकोष्ठता किंवा हाडांमध्ये किरकोळ दुखणं दाखवायला लागतं, तेव्हा ते आपल्याला सांगत असतं, माझी आतून ताकद कमी होत आहे. आणि त्यासाठी महागडे पूरक आहार किंवा विदेशी औषधं घ्यायची काही गरज नाही. आपल्या स्वयंपाकघरातच एक असा जोडीदार लपलेला आहे जो दिसायला अगदी साधा आहे पण शक्तीने भरलेला आहे. तो म्हणजे गूळ आणि चणे. लहानपणी आई किंवा आजी सांगायच्या, बाळा गूळ चणा खा, ताकद येईल, आणि आपण कदाचित त्या सल्ल्याकडे दुर्लक्ष केलं असेल. पण आज आपण ह्याच गूळ आणि चण्याच्या ताकदीकडे नव्याने पाहूयात. हे का 60 वर्षानंतर शरीरासाठी एक वरदान ठरतं ते सुद्धा समजून घेणार आहोत. सर्वात महत्त्वाचं, गूळ आणि चणा एकत्र मिळून शरीराला ऊर्जा देणाऱ्या नैसर्गिक यंत्रासारखं काम करतं. जेव्हा तुम्ही सकाळी उपाशीपोटी गूळ आणि चणे खाता तेव्हा शरीराला दोन महत्त्वाच्या गोष्टी मिळतात, ऊर्जा आणि चांगल्या पचनाची सुरुवातसुद्धा. गूळ हळूहळू ऊर्जा देतो, म्हणजे साखरेप्रमाणे लगेच साखर वाढली आणि लगेचच खाली आली असं होत नाही. त्यामुळे दिवसभर शरीर सक्रिय राहतं आणि थकवा जाणवत नाही. चणे म्हणजे उत्तम प्रथिनं आणि तंतुमय घटकांचा स्रोत, जो वयानुसार कमजोर होणाऱ्या मांसपेशींसाठी खूपच उपयुक्त आहे. आता कल्पना करा, जर सकाळी शरीराला असं काही खायला मिळालं जे त्याला ताकद देतं, पोट हलकं ठेवतं आणि दिवसभर फ्रेश ठेवतं, तर तो दिवस किती छान जाईल ना. दुसरी गोष्ट म्हणजे ही गूळ चण्याची जोडी पचनासाठी तर जणू संजीवनीचं काम करते. वय वाढलं की पचनक्रिया थोडी मंदावते, अन्न नीट लागत नाही आणि बद्धकोष्ठतेचा त्रास सुरू होतो. चण्यातल्या फायबर आतड्यांना स्वच्छ ठेवतो आणि गूळ पचन सुधारतो. हे दोघं मिळून काम करतात. पोट हलकं वाटतं, मन शांत राहतं आणि शरीर झपाट्यानं काम करतं. आणि पोट स्वच्छ राहिलं की झोपसुद्धा छान लागते. झोपेतच शरीर आणि दुरुस्ती करतं, म्हणजे आतून स्वच्छता आणि नवसंवर्धन सुरू होतं. तिसरं मोठं लाभदायक ठिकाण म्हणजे हृदय आणि रक्त. वय जसजसं वाढतं तसतसं रक्ताची गंधता, कोलेस्ट्रॉल यांसारख्या अडचणी वाढतात. पण गूळ हे नैसर्गिक रक्तशुद्धीकरण करणारं घटक आहे. तो रक्त साफ करतो आणि शरीरामध्ये ऑक्सिजनचा प्रवाहसुद्धा सुधारवतो. पुढची गोष्ट आहे चणे, ज्यात भरपूर लोह आणि मॅग्नेशियम असतं. ते रक्ताच्या गुणवत्तेसाठी आणि हृदयासाठी फायदेशीर ठरतं. आता विचार करा, औषधं न घेता फक्त आपल्या खाण्याच्या सवयी बदलून आपण हृदय, रक्त आणि संपूर्ण शरीर सुधारू शकतो आणि दिवसभराचा थकवा, चिडचिड आणि जडपणा आपोआपच कमी होतो. हे काय एखाद्या महागड्या गोळ्यांपेक्षा कमी आहे का? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गूळ आणि चण्याचं कोणताही अपाय होत नाही, ना काही साईड इफेक्ट होतात, ना काही रासायनिक घटक आहेत.
स्वस्त, घरात सहज उपलब्ध आणि सहज अंगीकारता येईल असं हे नुसतंच अन्न नाही, तर आरोग्याचं शास्त्र आहे. फक्त एक मूठभर चणे आणि एक छोटा गुळाचा तुकडा दररोज सकाळी उपाशीपोटी. पण लक्षात ठेवा, जसं औषधांचा योग्य डोस आणि वेळ असतो तसंच यालाही योग्य प्रमाण आणि योग्य वेळ लागते. जेव्हा तुम्ही ही दररोज सवयीने घेता तेव्हा त्याचा परिणाम फक्त पोटापुरता राहत नाही, हळूहळू तो हाडं सांध्यांपर्यंत पोहोचतो. वयाच्या 60नंतर अनेकांना गुडघेदुखी, सांधेदुखी किंवा उठताना बसताना त्रास होतोच. पण गुळ आणि चणा यांची जोड यातही कमाल आहे. भाजलेला चणा विशेषतः कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि फॉस्फरसने भरलेला असतो, जे हाडं मजबूत ठेवायला मदत करतात. हे तिन्ही घटक आपल्या हाडांना मजबूत बनवण्याचं काम करतात आणि गूळ शरीरामध्ये खनिज शोषून घेण्याची प्रक्रिया सुधारतो. म्हणजे चण्यामधून मिळणारे पोषण जेव्हा गुळासोबत खाल्लं जातं तेव्हा ते शरीरामध्ये नीट मिसळतं आणि चांगला परिणाम देतं. आता विचार करा, जर सकाळी दूध प्यायचं असेल, शक्य नसेल किंवा मग महागडं कॅल्शियमचं पूरक सप्लिमेंट न घेतलं तरीसुद्धा गूळ आणि चणे हे दोघंही तुमच्या हाडांसाठी नैसर्गिक कवचासारखं काम करू शकतात. हीच तर खरी गोष्ट आहे. साधेपणामध्ये असते खरी समृद्धी. पुढचा फायदा तर आजच्या काळामध्ये फारच महत्त्वाचा आहे, रोगप्रतिकारशक्ती म्हणजे इम्युनिटी वाढवणं. वय जसजसं वाढतं तसतसं आपलं शरीर आजारांशी लढण्याचं सामर्थ्य कमी करतं. सर्दी, खोकला, ताप, संसर्ग लगेच होतो. पण जर दररोज शरीराला योग्य पोषण, अँटीऑक्सिडंट्स आणि फायबर मिळालं तर शरीर हळूहळू मजबूत होतं. गुळामध्ये असणारे झिंक आणि सेलेनियम हे शरीराला जंतू आणि विषाणूंशी लढण्याचं बळ देतात. आणि चणा, विशेषतः काळा चणा, प्रथिने आणि लोहानं भरलेला असतो, जो आपल्या इम्युन सिस्टीमला अजून मजबूत बनवतो. दररोज थोड्या प्रमाणामध्ये गूळ आणि चणा खाल्ल्याने शरीर स्वतःसाठी एक नैसर्गिक संरक्षण कवच तयार करतं, जे आपल्याला लहान मोठ्या आजारांपासून वाचवतं. इथे अजून एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी. वय वाढल्यानंतर अनेकांना बद्धकोष्ठता, गॅस किंवा पोट साफ न होण्याचा त्रास होतो. पोट नीट साफ न झालं की दिवसभर जडपणा, अंगात मरगळ आणि चिडचिड होते. या समस्येचं सोपं उत्तरही या जोडीतच तर आहे. गूळ आणि चणे खा. चण्यामध्ये विद्रव्य आणि अविद्रव्य दोन्ही प्रकारचे फायबर असतात. ते आतड्यांना साफ करतात. गूळ यकृत आणि पचनक्रिया सुरळीत ठेवतो आणि तो पचनाच्या एन्झाईम्सना सक्रिय करतो आणि मलविसर्जन सुलभ करतो. जर तुम्ही दररोज सकाळी उठून एक मूठ भाजलेला चणा आणि थोडा गूळ खाल्ला तर पोट साफ होणं आणि बद्धकोष्ठता कमी होणं सहज शक्य होतं. आता एकदा हे सगळं चित्र डोळ्यासमोर आणा. सकाळची वेळ आहे, आपलं पोट रिकामं आहे, घरामध्ये शांतता आहे आणि तुम्ही हळूहळू गूळ चणा चावताय. चावताना तोंडात लाळ तयार होते आणि तेव्हाच पचनक्रिया सुरू होते. चण्यामधलं प्रथिनं मांसपेशींना बळ देतं आणि गुळाचा गोडसरपणा स्वाद शरीराला ऊर्जा देतोच, पण मनही प्रसन्न करतं. म्हणजे हे केवळ शरीरासाठी उपयोगी नाही, तर मन आणि आत्म्यालाही शांती देणार आहे. अनेक ज्येष्ठ नागरिक सांगतात, आता आधीसारखी भूक लागत नाही, काही खाण्याची इच्छा होत नाही. मी त्यांना नेहमीच एक सल्ला देईन, सुरुवातीचे 7 दिवस सकाळी रोज गूळ चणे खा आणि मग स्वतःच फरक जाणवा. भूक वाढेल, शरीर हलकं वाटेल आणि थकवासुद्धा कमी होईल. आता प्रश्न येतो की किती खावं? उत्तर फार सोपं आहे. 5 ते 7 भाजलेले चणे आणि एक अंगठ्या एवढा गूळ, त्यापेक्षा अधिक गरज नाही. हे नाश्ता करण्याच्या सुमारे 20 ते 30 मिनिटं आधी खा आणि मग स्वतः बघा शरीर कसं ताजं वाटतं, मन कसं प्रसन्न होतं. आपण आरोग्यासाठी काय काय शोधतो? महागडे सप्लिमेंट्स, प्रोटीन पावडर, विविध गॅजेट्स, पण आजी आजोबांनी सांगितलेली ही साधी घरगुती पद्धत कधीच जुनी होत नाही. गुळ आणि चणे ही त्या अनुभवातून आलेल्या शहाणपणाची जिवंत उदाहरणं आहेत. जर दररोज सकाळची सुरुवात तुम्ही यासोबत केली तर शरीर हळूहळू स्वतःलाच बरं करायला लागतं. ही काही दिवस जादू झाल्यासारखं नाही, ही निसर्गाची ताकद आहे. आता विचार करा, जर एखादी साधी, स्वस्त आणि चविष्ट सवय आपल्या शरीराचा थकवा, बद्धकोष्ठता, हाडांची कमजोरी आणि रोगप्रतिकारक शक्तीची कमतरता दूर करू शकत असेल तर ती सवय लगेच आजपासूनच सुरू केली पाहिजे किंवा नाही ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता शेवटी एक खास गोष्ट जी फार कमी लोकांना माहीत आहे, गुळ आणि चना आपल्या त्वचा आणि केसांसाठी सुद्धा वरदान ठरू शकतात. वय वाढलं की चेहऱ्यावर सुरकुत्या दिसायला लागतात, तजेला कमी होतो आणि केस पांढरे होऊ लागतात किंवा गळतात. पण जर शरीराला आतून योग्य पोषण मिळालं तर हे बदल काही प्रमाणामध्ये रोखता येतात. चना प्रथिने, लोह आणि अँटीऑक्सिडंट्स असतात जे रक्त शुद्ध करतात आणि चेहऱ्यावर एक खास चमक आणतात. जेव्हा रक्त स्वच्छ असतं तेव्हा मुरूम होत नाही, चेहरा उजळतो आणि त्वचेमध्ये नैसर्गिक ओलावा टिकतो. तुम्ही पाहिलं असेल की गावातल्या आजी किंवा मग काकूंना ज्यांचं जेवण साधं असतं आणि जे रोज थोडासा गूळ खातात त्यांच्या चेहऱ्यावरती एक वेगळाच तेज असतं. हे तेज काही सौंदर्य प्रसाधनांमुळे नसतं, तर आतून मिळणाऱ्या पोषणामुळे येतं. आता आपण अशा एका फायद्याला बोलणार आहोत जो आजच्या काळामध्ये अत्यंत गरजेचा आहे, ते म्हणजे रक्तातील साखर, ब्लड शुगर आणि वजन नियंत्रित ठेवणं. तुमच्यापैकी काही जण विचार करत असतील, गूळ तर गोड असतो आणि आम्ही मधुमेही आहोत, तर मग गूळ कसा खायचा? पण लक्षात ठेवा, गूळ हा नैसर्गिक साखर आहे. ही साखर शरीरामध्ये हळूहळू ग्लुकोजचं रूपांतरित होतं, त्यामुळे अचानक साखरेची पातळी वाढत नाही. आता चण्याबद्दल बघा, त्याच्या ग्लायसेमिक इंडेक्स कमी असतो, म्हणजेच तो रक्तातील साखरेचा तोल बिघडू देत नाही, उलट तो संतुलनामध्ये ठेवतो. म्हणून जेव्हा तुम्ही थोडासा गूळ किंवा भाजलेले चणे एकत्र खाता तेव्हा एक परफेक्ट समतोल तयार होतो. गोड खाण्याची इच्छा क्षमते, त्याचबरोबर शरीराला फायबर आणि प्रथिनं मिळतात आणि पोट बऱ्याच वेळ भरल्यासारखं वाटतं. त्यामुळे तुम्ही सारखं सारखं काहीतरी खाणं टाळता, विशेषतः बिस्किट, फरसाण, पप्स यासारख्या निरुपयोगी गोष्टींपासून लांब राहता आणि यामुळे वजन हळूहळू कमी होऊ लागतं. थोडक्यात काय, या एकाच साध्या सवयीमुळे तुमचं पचन सुधारतं, थकवा कमी होतो, हाडं बळकट होतात आणि त्वचा, केस, वजन या सगळ्यावरती सकारात्मक परिणाम दिसून येतो. हीच तर खरी आरोग्याची गुरुकिल्ली आहे, तेही कोणत्याही औषधाशिवाय, कोणत्याही महागड्या सप्लिमेंटशिवाय. आता आणखी एक महत्त्वाचा फायदा, तो म्हणजे हृदयाचं आरोग्य. चण्यामध्ये असलेले विद्रव्य फायबर शरीरातलं वाईट कोलेस्ट्रॉल कमी करतं आणि हृदयाच्या रक्तवाहिन्या स्वच्छ ठेवतं. तर गूळ शरीरामध्ये साचलेले विषारी घटक बाहेर टाकतो आणि रक्ताभिसरण सुधारतो. या सगळ्यामुळे हृदयविकार, उच्च रक्तदाब यांचा धोका कमी होतो. आणि पुन्हा एकदा आपण बघतोय की दोन दिसायला अगदी साधे पण प्रभावी अन्नपदार्थ गूळ आणि चणे हे फक्त खाण्याचे पदार्थ नाहीत, तर आरोग्य सुधारण्याची संधी आहे. म्हणूनच प्रश्न पडतो, ही सवय प्रत्येकाने ठेवावी का? माझं स्पष्ट मत आहे, हो नक्कीच. पण काही गोष्टी लक्षात ठेवणंसुद्धा गरजेचं आहे. मधुमेह असणाऱ्यांनी गूळ अगदी थोडा, फक्त एक चिमूटभरच घ्यावा आणि शक्यतो डॉक्टरांचा सल्ला घेऊन घेतला तर अतिशय उत्तम. ज्यांना गुळाची ॲलर्जी आहे किंवा मूत्रपिंडाचा त्रास आहे त्यांनी हे जरा जपून वापरावं. पण जर तुम्ही एकूण निरोगी असाल आणि वय वाढलेलं असेल तर गूळ चणा ही सवय नियमित योग्य प्रमाणामध्ये अंगीकारल्यास परिणाम आश्चर्यकारक असू शकतो. आणि सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे हा परिणाम हळूहळू पण कायमचा मिळतो. ना कोणत्याही औषधाची सवय लागते, ना कोणतेही दुष्परिणाम होतात. तर मग पुढच्या वेळी बाजारात गेलात तर त्या महागड्या प्रोटीन बॉक्स किंवा ऊर्जादायक पेयांऐवजी थोडा देशी गूळ आणि भाजलेले चणे आपल्या बॅगेमध्ये नक्की टाका. ते एका स्टीलच्या डब्यामध्ये भरून ठेवा आणि दररोज सकाळी उपाशीपोटी खाण्याची एक सुंदर सवय स्वतःला लावा आणि मग दररोज शरीरामध्ये जाणवणारे बदल स्वतः अनुभवत जा. वय वाढतंय हे थांबवता येणार नाही, पण आरोग्य झपाट्यानं ढासळू द्यायचं नाही. म्हणूनच गरज आहे की आपण आपल्या खाण्याच्या साधेपणातच खरी ताकद शोधली पाहिजे. गूळ आणि चणा हे आपल्याला आठवण करून देतात की आपल्याला कोणत्याही परदेशी गोष्टींची गरज नाही. सगळी ताकद आपल्या मातीत, आपल्या ताटात आधीपासूनच आहे. या माहितीचा तुम्हाला उपयोग झाला असेल किंवा तुम्ही गूळ चणा खाणं सुरू केलं असेल तर कृपया खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुमची गोष्ट इतर कोणासाठी तरी प्रेरणादायी ठरू शकते. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या Krishvi's vlog या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.